सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, कामना पूर्ती हो
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहोत माझ्या गावाला चिरनेर येथे गणपतीचं दर्शन करायला आणि मी, आई आणि नेहा असे आम्ही तिघे निघालो आहे. सो बघूया या प्रवासात काय काय बघायला मिळत आहे. आणि सकाळचे किती वाजलेत? साडे अकरा वाजलेत. साडे अकरा वाजता आपण इथून निघतोय. बघूया या प्रवासात काय काय बघायला मिळत आहे. गणपती बाप्पा मोरया. आई, गणपती बाप्पा.
मोरया.
<laughs> चला. सो मित्रांनो, फायनली आपण निघालेलो आहोत. आपल्या गाडीमध्ये बसलेले आहेत आई, नेहा आणि मी. कुठे चाललो आपण?
चिरनेर.
चिरनेरला.
चिरनेरच्या गणपतीला. गणपती बाप्पा मोरया. चला.
सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, कामना पूर्ती हो कामना पूर्ती.
सो मित्रांनो, आत्ता आपण पोचलोय बेलापूरला.
खूप ट्रॅफिक आहे.
बेलापूरचा खूप ट्रॅफिक आहे बघा. तर सिग्नलला उभे होतो आम्ही. शनिवार असल्यामुळे कदाचित ट्रॅफिक आहे. मित्रांनो, आत्ता आपण इथे पोचलेलो आहोत. श्री क्षेत्र महागणपती चिरनेर. बघा, असं हे चिरनेरचं चिरनेरचे महागणपती क्षेत्र आहे इथे. खूप दिवसांनी इथे आलोय आणि गणेश चतुर्थीच्या निमित्ताने या मंदिराला भेट देणं नक्कीच बनतं, म्हणून आम्ही इथे पोचलोय. असं हे मंदिर, हा मंदिराचा गाभारा आहे. पोचलो बाबा एकदाचा. काय ट्रॅफिक लागला आम्हाला.
कापड आहे. चला.
ढोल ताशांच्या गजरात बाप्पा आले या नाचत.
ओ ढोल ताशांच्या गजरात बाप्पाले या नाचत.
टाळ मृदुंग वाजत बाप्पा आले हो दारात.
टाळ मृदुंग वाजत बाप्पाले हो दारात.
हे गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन, गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन. हाती केशर मोदक पायी मूषक वाहक, अशी मूर्ती ही सुबक पाहता हरली तहान भूक.
ओ गौरी संगे बाप्पांचे झाले आगमन, आनंदाला आज आले उधाण.
गौरी संगे बाप्पांचे झाले आगमन, आनंदाला आज आले उधाण. वर्षान फुला सण आला. हे गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन, गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन, गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन.
सर्वांना गणपतीचे दर्शन.
बाजूला राहिलं तरी चालेल.
गणपती बाप्पा मोरया. गणपतीचं असं दर्शन झालेलं आहे. हे बघा मूषक महाराज बघा. हा सांग त्याच्या कानात काहीतरी सांग, सांग मला मस्त शिकू दे. <laughs> आम्हाला प्रसाद सुद्धा भेटला. हो मी प्रसाद दिला. Thank you thank you. Ganpati Bappa Morya.
हम्म. गणपती बाप्पा मोरया.
काय नाही बाबा.
थोडंसं गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. बाजूलाच शंकराचं आणि हनुमंताचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे.
अहो, पिशवी घेतलीस?
हे घ्या आणि ह्याच्यातली अगरबत्ती फुलं वा. हा बघा कसा अंदर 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 जाओ, अंदर बट रहा है.
नाही बाबा, नाही, काय नाही. प्रसाद प्रसाद.
हा बघा प्रसाद, प्रसाद फुलं आहेत रे बाळा.
अरे फुलं आहेत. बघाय.
वा, अंदर अंदर प्रसाद आतमध्ये. जय बजरंगबली. आता हे हनुमंताचं मंदिर आहे. अगरबत्ती लावताना यांची एक घाई, हा यांची एक घाई. काय नाही काय नाही, जा. जय बजरंगबली. गणपतीचं मंदिर आणि मंदिरा शेजारीच असलेलं हे समाधीस्थळ, म्हणजे आपला जंगल सत्याग्रहाचं स्मारक आहे. जंगल सत्याग्रह जो झाला त्याचं स्मारक आहे. त्याची माहिती अशी आहे की श्री अक्कादेवी डोंगरावर झालेल्या जंगल सत्याग्रहाच्या वेळी गोळीबार चालू असताना राष्ट्रीय सभेच्या कार्यकर्त्यांनी अहिंसा व शांती दाखवल्या. त्याच्या व गोळीबारात बळी पडलेल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ हा चिरनेरचा स्तंभ उभारण्यात आला आहे. तारीख आहे तीन जानेवारी एकोणीसशे बत्तीस. हा मिनार तारीख सात जून एकोणीसशे बत्तीस रोजी सरकारने पाडला होता. तो तारीख दोन जानेवारी दोन एकोणीसशे एकोणचाळीस रोजी ना बा ग खैर मुंबई सरकारचे मुख्य प्रधान यांच्या हस्ते उभारण्यात आला. अशी या स्तंभाची माहिती आहे. समोरच हे स्मारक आहे. बघा हे स्मारक आहे.
जंगल सत्याग्रहाचं स्मारक आणि त्याच्यासमोर हे त्याचं उद्यान, त्याच्यामध्ये हुतात्मा जे झाले त्यांचे शिल्प आहेत. सात जून एकोणीसशे बत्तीस रोजी पाडलेल्या पहिल्या स्मृतिस्तंभाचा कळस, त्याची पुनर्स्थापना पंचवीस सप्टेंबर दोन हजार पाच साली झालेली आहे. हे आपले हुतात्मा आहेत, हे त्यांचे शिल्प. ठाकू गवत्या फोफेरकर,
अरे तो सब बंदूक की गोली ली है.
नाग्या महादू कातकरी, परशुराम बुधाजी घरत, परशुराम, हे असे सगळे आपले हुतात्मा आहेत. यांच्या बलिदानातून हा जंगल सत्याग्रह पार पडण्यात आला होता. ते हे एक पुरातन मंदिर आहे.
वो हुआ एंड वो होने के बाद मैंने उसको बोला, like are you mature, मैंने उसको पूछा एंड he is like नहीं अ, वो हाँ हूँ वगैरह वगैरह.
जय भोले शंकर.
मैंने बोला
ते एक शंकराचं मंदिर आहे. शंकराची स्वयं पिंड आहे इथे. ते देवीचं एक आगळं वेगळं रूप आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अरे सुन ना, मैं वहीं आ रहा हूँ. हाँ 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 हाँ, दो मिनट, बट मैं नहीं हूँ एक्साइटेड because मेरे अंदर का बच्चा भी थोड़ा मा मा मतलब क्या है। अरे रुक, हाँ, फिर फिर सीन क्या हुआ फिर सीन क्या हुआ मेन, मैंने उसको पूछा कि अ, मैंने बोला अगर ये सब है तो मैं ऐसा करके ऐसा आपने कहा था, I don't want talk to you. मैंने सीधा लिख दिया, I want to pull myself out of this convo, your rating your ये मैंने डाल दिया.
शेजारीच इथे एक दुसरं मंदिर आहे, अगदी स्टेजलाच लागून लैली देवीचे मंदिर आहे इथे.
हे गावचे बहिरी देव आहेत. मंदिराच्या समोर एक प्रशस्त मोठंसं तलाव आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपला चिरनेरच्या महागणपतीचं दर्शन झालेलं आहे. खूप छान झालं दर्शन. आम्हाला वाटलं होतं की गणपतीचा काळ आहे, म्हणजे उत्सवाचा काळ आहे, म्हणजे उत्सव नाही पण गणेश चतुर्थीचा काळ आहे, गावामध्ये घरोघरी गणपती आहेत आणि त्यानिमित्ताने भरपूर लोक गर्दी असेल असं वाटलं होतं, पण आम्हाला छान यथेच्छ दर्शन झालेलं आहे.
गर्दी असेल खूप. हा. दर्शन मिळालं.
तर तुम्ही पण नक्की या, अजिबात गर्दी नाही आहे आणि छानपैकी मनसोक्त दर्शन तुम्हाला करता येईल. गणपती बाप्पा मोरया.
हो.
ढोल ताशांच्या गजरात बाप्पा आले या नाचत.